ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार तर महिलांसाठी पंचेचाळीस हजार कोटीचं पॅकेज, छगन भुजबळ. यावर्षी शेतकऱ्यांना आपण बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज दिलं, महिलांना सुद्धा आपण पंचेचाळीस हजार कोटीचं पॅकेज दिलं. कमीत कमी एका घरामध्ये गरिबांच्या फक्त महिलांच्या माध्यमातून तीन हजार रुपये दर महिन्याला जातात. बाकीच्या सर्व योजना आहेत त्याचा पण फायदा मिळतो आहे, असं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
मला असं वाटतं मी याचं उत्तर दिलं आहे की यावर्षी जे आहे थोडीशी आत्ताच आपण पाहिलं की शेतकऱ्यांनासुद्धा आपण जे आहे बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे. महिलांनासुद्धा आपण पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. म्हणजे कमीत कमी एका घरामध्ये गरिबांच्या फक्त महिलांच्या माध्यमातून तीन हजार रुपये दर महिन्याला जातात, दीड हजार आणि दीड हजार. आणि बाकीच्या या सगळ्या ज्या काही योजना ज्या आहेत त्याचा पण फायदा मिळतो आहे. तर मी मगाशी सांगितलं की आता ठीक आहे, यावर्षी जरा अडचण आहे, काय पुढे आपण बघू आपण. हं?